हा फक्त शिवसेनेचा आहे. आणि परस्पर परस्पर उमेदवारी जाहीर करणं हे उमेदवारी जाहीर करणं हे आम्हाला मान्य नाही. निकम साहेबांना डायरेक्ट तुम्ही जर भावी आमदार मानताय,
त्यांचे भावी म्हणजे उमेदवारी डिक्लेअर करणं असं नाही.
ते जर आम्हाला जर आमच्या नेत्यांचा आदेश नाही, आमच्या
मी माझ्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं भाषणामध्ये सांगितले आपल्या सगळ्यांना की वार्डमध्ये उमेदवार कोण द्यायचा हे तिन्ही पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे प्रमुख
नेत्यांची जर एकत्र बैठक झाली, आम्हाला इच्छुकांना विचारलं, इच्छुक मी पण असू शकते आणि बाकीचे आमचे नेते पण असू शकतात. शिवसेना ही फक्त आंबेगाव तालुक्यात 70% 70,000 मतदान हे शिवसैनिकांचं आहे आणि जर आघाडीत इथं आघाडीत 91,000 मतदान राष्ट्रवादी.
आज या ठिकाणी खरं पाहिलं
सोनिया गांधी आणि राहुल गांधी हे जो उमेदवार देतील तो असणार आहे.
थांब रे, थांब थांब.
म्हणून आपण ते डोक्यात घेऊ नका.
आंबेगाव तालुक्यामध्ये खासदार अमोल कोल्हे यांचा सत्कार होता.
त्यांच्या डोक्यामध्ये जरी काय असलं, उमेदवार हा पक्षाचा या मतदारसंघातला माजी आमदार किंवा विद्यमान आमदार किंवा खासदार डिक्लेअर करत नाही, तर पक्ष प्रमुख ते उमेदवारी डिक्लेअर करत असतो.
या सत्कार समारंभामध्ये अमोल कोल्हे यांनी भाषणामध्ये भावी आमदार असा उल्लेख देवदत्त निकम यांचा केला. वास्तविक त्यांच्यापूर्वी भाषण करताना सुरेश भोर जिल्हा प्रमुख असतील, मी असेल, आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इच्छुक आहोत, परंतु जो आघाडी निर्णय घेईल तो आघाडीचा धर्म पाळून उद्या जे वरिष्ठ नेते, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, सोनिया गांधी असतील, हे जो निर्णय घेतील तो आम्ही पाळणार होतो.
म्हणून पक्ष प्रमुखांच्याकडनं काही ही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही किंवा कोल्हेंच्याकडनं सुद्धा झालेली नाही. उल्लेख हा असा आहे की बाबी अनेक आघाडीचा आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
पण आज या ठिकाणी जे त्यांनी उमेदवारी म्हणजे भावी आमदार म्हणजे उमेदवार जाहीर केलाय तो आम्हाला कुणाला मान्य नाही. जो वरिष्ठ निर्णय घेतील याचा अर्थ यांना वळसे पाटलांना आपण मदत करायची हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा यांच्यावर आमचा विश्वास नाही, त्यामुळं जे वरिष्ठ निर्णय घेतील आमची बाजू आम्ही त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत.
आम्ही फक्त आदेश मातोश्रीचा स्वीकारतो.
हो, निश्चित तक्रार करणार. आज खासदार साहेबांनी जी चूक केली ती तक्रार उद्धव साहेब, पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत, कारण त्यांना तो अधिकार नाहीये. ते खासदार आहेत, ते पक्षाचे कुठले नेते नाहीयेत. पक्षाचे नेते उमेदवारी जाहीर करतात. आमचे उद्धव साहेब आहेत, त्यांची अजून बैठक झाली नाही आघाडीची, त्यामुळे यांना कुठलाही अधिकार उमेदवारी जाहीर करायचा नाहीये.
शिवसेनेला आपल्याला जागा घ्यायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आग्रही राहा. आणि असं असताना या ठिकाणी डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केली ती शिवसेनेला बिलकुल पटलेली नाही, आम्हाला मान्य नाही. डॉक्टर साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे, परंतु त्यांनी जे आता जे घोषणा केली ती शिवसैनिकांना पटलेली नाही, आम्हाला ते मान्य नाही. या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार मिळावा यासाठी आम्ही आग्रह पक्षाकडे धरणार. डॉक्टर कोल्हे साहेब, आम्हाला आपली विनंती कळकळीची, तुम्ही ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांची उमेदवारी जाहीर केली ते आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल पटलेली नाही. त्यामुळं
मागे सरकार.
हा शिवसेनेचाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! आवाज कुणाचा?
यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून याला एक थोडीशी पार्श्वभूमी ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजान सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही. त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला. या सगळ्या माणसांनी जीवाचं रान केलं. मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की जर शिवसैनिक या द्वेषानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती. हे केवळ आंबेगावमध्ये नाही, तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे, आंबेगावमध्ये झालेलं आहे, खेडमध्ये झालेलं आहे, भोसरीमध्ये झालेलं आहे. आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतला हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. केवळ एक सभ्यता, राजकीय सभ्यता अजानसाठी जे थांबावं लागलं, या थांबण्याच्या पॉजमध्ये हा गैरसमज तयार झाला. आणि त्यामुळे पावसाच्या ठिकाणी तुम्ही मला पूर्ण त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर त्याच्या माझे कार्यकर्ते यांच्यासाठी मागणी लगेच अजान सुरू झाली, त्यामुळे मी थांबलो. हा किस्सा खाजगीत मी तुमच्याशी शेअर करतो, तुम्हाला त्याची खात्री पटेल.
नको डॉक्टर साहेब, तुम्ही जाहीरच बोला, खाजगीत नका बोलू प्लीज आता.
आणि मी आपल्या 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 समोर मी तुम्हाला हे सांगतो की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील, जो उमेदवार देतील, हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. शिवसैनिकांनी.